आदिवासींच्या नशिबाला फक्त वनवासच आहे की काय? आदिवासी समाज मेल्यानंतर सुद्धा प्रवास संपेना. आदिवासी समाजाचे दुर्दैव, कलेक्टर साहेब आले, प्रांत अधिकारी आले, तहसीलदार आले, BDO आले, पाहणी करून गेले, परंतु आजपर्यंत या आदिवासी समाजाचा प्रवास काही संपेना नाही. कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला, परंतु त्यातला एकही रुपया या रस्त्याला लागला नाही. पेण तालुक्यातील उंबरमाळ आदिवासी या ठिकाणी एका आदिवासी बांधवाने गळफास घेऊन आत्महत्या केली होती, परंतु ती बॉडी पोस्टमॉर्टम करण्यासाठी पेण सिव्हिल हॉस्पिटल येथे आणताना 3 किलोमीटरचा प्रवास झोळी करून करावा लागला. ही बॉडी 3 किलोमीटर झोळी करून आणावी लागली, परंतु पोस्टमॉर्टम झाल्यानंतर सुद्धा 3 किलोमीटरचा प्रवास झोळी करूनच ती बॉडी गावापर्यंत उंबरमाळ येथे घेऊन जात आहेत. आदिवासी बांधव हा प्रवास कधी संपणार असा सवाल आदिवासी समाज करत आहेत. अधिकारी वर्ग फक्त बघण्याची भूमिका करतोय. लाखो कोटीचा निधी जातोय कुठे याकडे कोणाचाही लक्ष नाही. एवढे होऊन सुद्धा मयत जाळण्यासाठी स्मशानभूमी सुद्धा नाहीये. बोरगाव हद्दीत ग्रामपंचायत आज एवढी वर्ष या आदिवासी समाजाला एक स्मशानभूमी सुद्धा बांधून देता आली नाही. मग या आदिवासी समाज ही माणसं नाहीत का, असा सवाल आदिवासी बांधव करत आहे. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
सुनील, नेमका काय प्रकार झाला होता आणि आज तुम्ही बॉडी आज खाली आणली, पोस्टमॉर्टम झालं, हा जो प्रवास आहे, रस्ता आहे का वरती ह्या बॉडी न्यायला?
सर, आपण पाहू शकता की काल आम्ही संध्याकाळी ही बॉडी खांद्यावर घेऊन आलेलो. जी तिरडी आम्ही बनवलेली मयत नेण्यासाठी, त्या तिरडीवरच ही मयत नितीन याची बॉडी आम्ही त्या याच्यावर आता सध्या ठेवलेली आहे. आता जवळपास आम्हाला 3-3.5 किलोमीटर हा प्रवास खांद्यावर ही बॉडी घेऊन जायचा आहे. अजून करायचं तरी काय, जर 10 मोर्चे जर आम्ही केले असतील वाडीवाल्यांनी रस्त्याच्या मागणीसाठी आणि रस्तासुद्धा त्यानंतर मंजूर झाला. आज जवळजवळ 4 वाड्यांसाठी 7 कोटीची निधी मंजूर असताना एक वर्ष होऊन गेला आहे, तरी पण हा निधी का वापरला जात नाही, त्या कामाला सुरुवात का नाही होत, हा आमचा सरकारला प्रश्न आहे.
म्हणजे आदिवासींच्या नशिबी फक्त वनवासच आहे.
हो, अजून तरी तीच परिस्थिती आहे. आणि अक्षरशः या सरकारचा जाहीर निषेध की जाणीवपूर्वक आदिवासींकडे दुर्लक्ष होत आहे. अशा कितीतरी वाड्या आहेत ज्या अजूनही 78 वर्षानंतर सुद्धा विकासापासून वंचित आहे. मूलभूत सुविधासुद्धा अजूनपर्यंत वाड्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. आज जर तुम्ही आमच्यासोबत आलेत तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा पाहू शकाल की त्या ठिकाणी आम्हाला स्मशानभूमीची सुद्धा व्यवस्था नाही झाली अजून. आम्ही आदिवासी समाजाने अजून कोणत्या पद्धतीने सरकारशी भांडायचं किंवा मागण्या करायची, हा सुद्धा आमच्या आदिवासी समाजाला पडलेला प्रश्नच आहे.